जगातला सर्वात मोठा धार्मिक मेळा असलेल्या कुंभमेळ्याला आजपासून उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं सुरुवात झाली. आजपासून म्हणजे पौष पौर्णिमेपासून सुरू झालेला कुंभमेळा पुढले पंचेचाळीस दिवस म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत सुरू राहणार आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या पवित्र त्रिवेणी संगमात आज पहिलं स्नान झालं. सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत साठ लाख भाविकांनी स्नान केलं. जाती, पंथ, प्रांत असे सर्व भेद बाजूला सारत संगम तटावर सनातन संस्कृतीच्या परंपरेचं पालन करण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक जमलेले पाहायला मिळाले. भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि श्रद्धेचं प्रतीक असलेल्या कुंभमेळ्यासाठी देशाविदेशातून भाविक जमले आहेत. महाकुंभ भारतीय आध्यात्मिक परंपरेचा विराट उत्सव असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाकुंभाच्या प्रारंभानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच सर्व भाविकांना वंदन केलं आहे. हा विराट उत्सव सर्वांच्या जीवनात नवी ऊर्जा आणि उत्साह घेऊन येवो अशी प्रार्थना त्यांनी केली आहे.